प्रवीण दरेकर काय बोलले मला माहीत नाही. प्रवीण दरेकर हे समन्वय समितीमध्ये नाही आहेत. प्रवीण दरेकर हे माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत. महायुतीनं निवडणूक लढण्याचा निर्णय हा राज्य पातळीवर घेण्यात आलेला आहे. स्वतः माझी रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा झालेली आहे. कदाचित ती चर्चा प्रवीण दरेकर साहेबांना माहिती नसावी. मला असं वाटतं की महायुतीमध्ये जर आम्ही सगळे लढलो तर थम्पिंग मेजॉरिटीनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही जिंकू शकतो. तरी देखील प्रत्येकाची मनातली जी काही इच्छा आहे ती त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षांकडे मांडावी, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडावी. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही महायुतीनं निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे. तरी देखील प्रत्येक जागेवर आम्ही तयारी करतोय.
जो मराठी संदर्भात, मराठा आरक्षण संदर्भात जो GR निघालेला आहे तो ओबीसीसाठी घातक आहे असं वडेट्टीवारांनी आज म्हटलेलं आहे, काय उत्तर असेल?
आपल्याला सगळ्यांना एक कल्पना आहे की मराठा आरक्षणाची समिती जी प्रस्थापित झाली त्याच्यामध्ये मी स्वतः सदस्य होतो. त्याच्यामुळं ओबीसी समाजाचं काहीही कमी न होता मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणजे मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटरी लागू करावी हा निर्णय झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्या अगोदर 15 दिवस कॅबिनेटनं निर्णय घेतलेला होता की ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी देखील उपसमिती स्थापन केली पाहिजे, ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत. त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे अतुल सावे आहेत, आमच्याकडनं गुलाबराव पाटील आणि संजय राठोड आहेत. त्याच्यामुळे जशी आमची मराठा आरक्षणाची समिती आहे तशीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती देखील जाहीर केली. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल.
मुंबई आणि खास करून ठाण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतानाचे होर्डिंग्स लागलेले आहेत. त्यामुळे वादाचं, श्रेयवादाचं राजकारण सुरू झालेलं आहे. भाजपचं कॅम्पेनिंग असं
श्रेयवादाचं राजकारण सुरू झालंय असं तुमचं म्हणणं आहे. आमच्यामध्ये कुठेही श्रेयवाद नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि देवेंद्रजी भाजपाचे मुख्य नेते आहेत. त्यांच्यामध्ये प्रचंड मोठं अंडरस्टँडिंग आहे. यांची युती ही अभेद्य आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. ज्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठला यांच्या दोघांच्या युतीमुळं ते सगळं पसरवण्याचा प्रयत्न करतायत. शेवटी देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक असेल, यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि म्हणून देवेंद्रजी जर छत्रपती शिवाजी महाराजांना पाया पडत असतील किंवा नतमस्तक होत असतील त्याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई नाही, हे सांघिक काम आहे. आम्ही एकत्र पद्धतीनं काम करतो.
रोहित पवारांनी असं सांगितलं गेलं की हे जे होर्डिंग लावण्यासाठी त्याच्यात मित्रपक्षाच्याच मंत्र्यांनी हे होर्डिंग लावण्यासाठी परमिशन म्हणजे
हा मुद्दा जर माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी सांगितलं असतं किंवा बोलले असते तर मी उत्तर दिलं असतं, त्यांना कशाला देऊ?
संजय राऊत.
मनोज जरांगेचं मागचं उपोषण आणि परवाचं मराठा आरक्षण संदर्भात घेतली भूमिका, एकंदरीत सगळ्या घडामोडीमुळे मनोज जरांगेंचा तुमच्यावरती बहुतांशी विश्वास दिसतोय, काय त्याचं नेमकं कारण आहे?
या आरक्षणाच्या वेळीच मी मनोज जरांगेंना भेटलो नाही. त्याच्या अगोदर देखील बऱ्याच वेळा मी मनोज जरांगेंना भेटलेलो आहे. आरक्षणाचे तरी आंदोलनकर्ते जरी असले तर माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहेत, त्याच्यामुळे मैत्रीमध्ये मध्ये काही राजकारण आणलेलं नाही. परंतु मनोज जरांगेने ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या पूर्वीपासूनच एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केल्या. त्याच्यामध्ये 3000 अधिसंख्य पदं भरायची असतील, पाल्यांना नोकरीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर 10% आरक्षण असेल, जे विरोधक आमच्यावर टीका करतात की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं, 10% आरक्षण दिलं आणि त्या 10% आरक्षणामध्ये माझ्याकडे जी भरती चालू आहे 2000 पदांची, त्याच्यामध्ये देखील मराठा आरक्षण 10% आहे. त्याच्यामुळे विरोधकांना काय बोलायचं ते बोलू दे, आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे आणि ओबीसीवर देखील अन्याय होणार नाही, ही आमची भूमिका आहे.
साहेब, एकच प्रश्न, संजय राऊत असं म्हणतात की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतानाचे जे फोटो लागलेत सीएम मुख्यमंत्र्यांचे, त्या अनुषंगानं RSSच्या मुख्यालयात त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो किंवा पुतळा बसवावा आणि यासाठी 40-50 कोटी रुपये या जाहिरातीवरती खर्च झालेत म्हणून.
मला असं वाटतं की विधानसभेला देखील असं बोलून बोलून काही जागा निवडून आल्या नाहीत, लोकसभेला देखील बोलून बोलून काही नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान व्हायचे राहिले नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना फार मनावर घेता, तुम्ही घेत राहा, आम्ही त्यांना मनावर घेत नाही आणि महाराष्ट्रातली जनता देखील मनावर घेत नाही.
साहेब, आता आपण इलेक्ट्रिक बाईकचं उदाहरण घेतलं तर रत्नागिरी ओला कंपनीचं काय सर्व्हिसिंग सेंटर जवळजवळ 2 महिने बंद आहे.
हां, ह्या महत्त्वाचा प्रश्न आहे.
रत्नागिरीकरांची अडचणी फार होत आहेत.
मी आजच सकाळी त्याची माहिती घेतली. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये तांत्रिक बाब काहीतरी निर्माण झाली, त्याची बैठक आता मी 4-4:30 वाजता लावली, परंतु कुठेही कमतरता होऊ नये यासाठी मी स्वतः त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, मुंबईच्या टीमशी बोललेलो आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये हा प्रश्न निकाली निघेल.
Thank you.